दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. अत्यंत ताजी माहिती अशी आहे की उजनी धरण हे आता नव्वदीच्या जवळ गेलेलं आहे टक्केवारीच्या. सकाळी नऊ वाजता ते शहाऐंशी टक्क्याच्या पुढे भरलं होतं आणि आता त्याचा प्रवास नव्वदीकडे सुरू आहे. आणि या धरणामधून आता भीमा नदीच्या पात्रामध्ये वीस हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात येणार आहे. आज सायंकाळी पाच वाजल्यापासून उजनी जलाशयामधून भीमा नदीच्या पात्रामध्ये वीस हजार क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू होत आहे. याकरता भीमा नदीच्या काठी सगळ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. दरम्यान वीर धरणामधून जे नीरा नदीवर धरण आहे वीर, त्या धरणामधून सुद्धा आता जे पाणी सोडलं जातं तो विसर्ग वाढवण्यात आलेला आहे आणि तो पुन्हा एक्केचाळीस हजार क्युसेक करण्यात आलेला आहे. त्यामुळे उजनी आणि वीरच्या पाण्यामुळे भीमा नदी सोलापूर जिल्ह्यामध्ये दुथडी भरून वाहणार आहे. सध्या उजनी धरण जे आहे ते शहाऐंशी टक्क्यापेक्षा अधिक भरलेलं आहे आणि त्याचा प्रवास नव्वदीकडं सुरू आहे. मात्र आता हे धरण वेगानं भरत आहे, त्यामुळं या धरणातून पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू होती आणि पुणे भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सध्याही सुरू आहे. आज पहाटेपासून भीमा खोऱ्यामध्ये मुसळधार पाऊस अनेक ठिकाणी पडतो आहे आणि जवळपास सात धरणांमधून पाणी सोडण्यात आलेलं आहे. जे काही पाणी पुणे बंड गार्डनकडनं येतं तर काही पाणी जे आहे ते थेट दौंडमध्ये येत आहे. त्यामुळं ह्या पाण्याचा जो विसर्ग आहे तो वाढून आता ऐंशी हजार क्युसेक इतका झालेला आहे आणि उजनी प्रकल्प लवकरच क्षमतेने भरण्याच्या मार्गावर असल्यामुळं आता पूर नियंत्रणाकरता म्हणून अगोदरच हे पा-, पाणी सोडण्याची प्रक्रिया, उजनीमधनं पाणी सोडण्याची प्रक्रिया जलसंपदा विभागानं सुरू केलेली आहे. आज सायंकाळी पाच वाजल्यापासून उजनीतून वीस हजार क्युसेकचा विसर्ग हा सोडला जाणार आहे. उजनी धरणामधला एकूण पाणीसाठा हा आता जवळपास एकशे नऊ पॉईंट त्र्याहत्तर टी एम सी इतका झाला आहे. यातलं उपयुक्त पाणी हे सेहेचाळीस टी एम सी इतकं आहे आणि दौंडची आवक ही ऐंशी हजार क्युसेक आहे, तर पुणे बंड गार्डनचा विसर्ग हा साठ हजार क्युसेक इतका आहे. खडकवासला, मुळशी, पवना, चासकमान, कासारसाई, वडिवळे यासारख्या प्रकल्पांमधनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे उजनीत येणारी आवक ही वाढत चाललेली आहे.